जय भीम. सर्वांना जय भीम. भावांनो, आज मी समाजातील चार लोक काय म्हणतील हा विचार न करता मी माझी नोकरी सोडली आणि नोकरी फार छान होती. Thirty five thousand in hand मला सॅलरी होती, पर मंथ पस्तीस हजार मला मिळायची. तर मी ही नोकरी का बरं सोडली असेल? माझ्या भावा बहिणींच्या डोक्यामध्ये विचार येत असेल की हा यांनी चुतियागिरी केली, हा मूर्ख आहे, पस्तीस हजाराची सॅलरी यांनी का बरं सोडली असेल. आणि सांगू इच्छितो, मी काय घरचा फार मोठा व्यक्ती नाही आहे, घरी आपल्या शेतीबाळीसुद्धा नाही आहे, आपण हातावरचेच माणसं आहे, हातावरती कमवतो. पण सांगू इच्छितो, आत्तापर्यंत दहा ते पंधरा वर्ष झाले असतील, जास्त झाले असतील नोकरी करतो आहे आणि चांगले पगारसुद्धा कमवत होतो, ठीक आहे. पण आत्तापर्यंत जे आयुष्य जगलो आहे ह्या नोकरीच्या क्षेत्रामध्येच जगलो आहे. सकाळी दहाला उठायचं, कामाला जायचं, रात्री दहाला अकराला यायचं, हेच माझं कंटिन्युटली कंटिन्यूस रुटीन चालू आहे.
आणि स्वतःसाठी जगायला वेळच मिळाला नाही. म्हणून ते चार लोकं काय म्हणतील की आणि यार कशाला सोडतोय नोकरी, किंवा वेगवेगळे पॉईंट असतात ना लोकांचे म्हणायचे, ते विचार न करता मी आज जॉब सोडला आणि फार रिलॅक्स झालो यार. <laughs> फार रिलॅक्स वाटतंय मला आणि फार आनंद वाटतोय की यार चल फायनली मी कोणाच्या तरी गुलामगिरीमधून मुक्त झालो. ठीक आहे, सांगू इच्छितो भावांनो की दिवाळीमध्ये ना आम्हाला टार्गेट दिलेलं होतं एटी सेवन्टी फाय लॅक्सचं. ठीक आहे, आता सांगू इच्छितो मी जॉब कोण्या क्षेत्रामध्ये करत होतो ते तुम्हाला सांगणंसुद्धा गरजेचं आहे. मी रिटेलमध्ये जॉब करत होतो, ठीक आहे, मॉल्समध्ये. ठीक आहे, तर मॉलमध्ये मी जॉब करत होतो, तर आम्हाला टार्गेट दिलेलं होतं आमच्या स्टोअरला सेवन्टी फाय लॅक्स, की एका महिन्यामध्ये तुम्हाला सेवन्टी फाय लॅक्स करायचे. आणि आम्ही टार्गेट किती केलं माहिती आहे का एका महिन्यामध्ये? आम्ही टार्गेट पार म्हणजे वन सी आरपर्यंत घेऊन गेलो आम्ही त्याला. पंच्याहत्तर लाखाचं टार्गेट होतं, पण आम्ही वन सी आर करून दिलं कंपनीला. आणि आम्हाला पगार किती मिळाला आहे आमच्या मेहनतीला? थर्टी फाय थाउजंड. ठीक आहे, एका महिन्यामध्ये समोरचा व्यक्ती वन सी आर कमवतोय, पण आपण त्यांचे नोकर म्हणून काम करतोय त्यांच्या हाताखाली, तर आम्हाला पगार किती मिळतोय? पस्तीस हजार. आणि एक पस्तीस हजार म्हणजे not a small amount, ठीक आहे, फार छान पॅकेज आहे पस्तीस हजार. पण मला कुठं ना कुठं असं वाटायचं, आतून फील होत होता की नाही, तू बेटर करू शकतो लाईफमध्ये काहीतरी. ठीक आहे, आणि प्रत्येकाला एक आवड असते आपल्या क्षेत्रामध्ये काम करण्याची. जशी मला आवड आहे, मला व्हिडिओ बनवायला आवडतात, मला कॉन्टेंट क्रिएशन करायला आवडतं, ट्रॅव्हलिंग करायला आवडतं. तुमच्यासुद्धा काही हॉबी असतील, पण काही अडचणीमध्ये काही जबाबदाऱ्या अशा असतात आपल्यावरती की आपण ते काम करू शकत नाही. पण कधी करणार मग? आयुष्य एकदाच आहे, जबाबदाऱ्या तर कधी संपणारसुद्धा नाहीत. मग आपल्या जे आपली जी हॉबी आहे, आपलं जे त्याच्यामध्ये इंटरेस्ट आहे किंवा आपल्यामध्ये जी कला आहे, आपण ते कधी दर्शवणार? असं मी कोणाला म्हणत नाही की तुम्हीसुद्धा जॉब सोडा आणि तुम्ही व्हिडिओच्या मागे लागा, नाही. हा माझा निर्णय होता आणि मी तो घेतला. आणि तुम्हीसुद्धा मला कमेंट करून सांगू शकता की तुझा हा निर्णय चुकला किंवा तू सही केलं किंवा तू चुकीचं केला किंवा तू तुझा निर्णय व्यवस्थित घेतला. कारण की मला माझ्या आयुष्यामध्ये असं रिग्रेट करायचं नाही समोर गेल्यानंतर की तू हे करू शकत होता चेतन आणि तू करू शकला नाही, की तू स्वतःसाठी तुला वेळ जर मिळाला असता तर तू हे काम केलं असतं आणि आयुष्यामध्ये चांगलं जीवन जगलं असतं. तर ह्यासाठीच मी फार विचार करून thirty five thousand in hand भेटणारे सॅलरीला मी लात मारून आज कॉन कॉन्टेंट क्रिएशनमध्ये पूर्णपणे घुसलो. आणि हे तुम्हाला मी का सांगतोय, कारण की सुरुवातीपासून जेही माझे भाऊ बहिणी माझ्याशी कनेक्टेड आहेत त्यांना माझे माझा परिवारच होत, त्यांना सांगण्याचं फार गरजेचं आहे मला की मी हे करतोय सध्याला आणि तुमची साथ मला अजून हवी आहे, तुमचा सपोर्ट मला हवा आहे. आतापर्यंत तुम्ही मला सपोर्ट आणि प्रेम दिलंच, पण यासमोरसुद्धा मला गरज लागणार आहे तुमची फार.
कारण की यासमोर तुम्ही आणि मीच असणार आहे सोबत. येणाऱ्या काही महिन्यामध्ये मी प्रवासाला बाहेर पडणार आहे, मग ते इंटरनॅशनल असो किंवा नॅशनल असो, मग ते महाराष्ट्र राज्यामध्ये असो किंवा आउट ऑफ कंट्री असो, मी प्रवासाला सुरू करणार आहे. यासाठी मला काय हवं आहे? तुमचा सपोर्ट. तर भावांनो, प्रत्येकाच्या जीवनामध्ये प्रत्येकाला काही ना काही करायचं आहे, कुठल्या ना चांगल्या स्तरी पोहोचायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला त्या गोष्टीच्या मागे किंवा त्या क्षेत्रामध्ये प्रयत्न करणं फार गरजेचं आहे. शिक्षण जरी घ्यायचं तरी शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये चांगलं एज्युकेशन घेण्यासाठी आपल्याला चांगल्या युनिव्हर्सिटीमध्ये जावं लागतं. कारण की शिक्षणाचं जरी बघितलं, शिक्षणामध्ये सुद्धा फार अडचण आहे, पण शिक्षण घेणे हे सुद्धा एक आपल्यासाठी चॅलेंज आहे. त्याचप्रकारे तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये आवड आहे, तुम्हाला ज्या क्षेत्रामध्ये तुमचं करिअर घडवायचं आहे, त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला अभ्यास करणे, रिव्हिजन करणे, त्याची प्रॅक्टिस करणे, सतत तुम्हाला त्या गोष्टीमध्ये अडकून राहावं लागेल, त्याच्या मागे तुम्हाला जावं लागेल, त्याच्या मागे तुम्हाला पळावं लागेल, तेव्हा कुठं ना कुठं तुम्ही त्या क्षेत्रामध्ये महारत हासिल करसाल आणि एक चांगल्या स्तरी जासाल. तर त्याचप्रमाणे भावांनो, आत्ता मी दोन हजार सव्वीस जे आहे ते पूर्ण माझ्यावरती खर्च करणार आहे अकरा महिने. कारण की जानेवारी दोन हजार सव्वीस हा पूर्ण महिना मी दुसऱ्याला मोठं करण्यासाठी दिला. दोन हजार पंचवीस तर दिलं, चोवीससुद्धा दिलं, तेवीससुद्धा दिलं, वीससुद्धा दिलं, पण दोन हजार सव्वीसचे जे अकरा महिने आहेत, हे अकरा महिन्यामध्ये आपण स्वतःवरती काम करून काय सिद्ध करू शकतो हे मला सांगायचं. आणि ते मला सुद्धा बघायचं की मी त्या लायकीचं आहे का, की मी स्वतःचं एक वेगळं अस्तित्व निर्माण करू शकेल. नाहीतर मग काय, दोन हजार सव्वीस जर आपलं फेल झालं, दोन हजार सव्वीसमध्ये जर काही करू शकलो नाही तर करावं तर लागेल नोकरीच. आज जरी पस्तीस हजाराची नोकरी सोडली आहे, पण माझ्यामध्ये इतकी कॅपेबिलिटी आहे की जरी पस्तीस नाही मिळाला तर पंचवीस तरी मिळणारच मला. तर भावांनो, हेच सर्व माझ्या डोक्यामध्ये विचार चालू होतं. मला जीवनामध्ये ज्या गोष्टी करायच्यात त्या गोष्टीच्या आता मी मागं पडतोय, त्यासाठी मला तुमचा सपोर्ट आणि तुमचं प्रेम हवं आहे. तर मी हेच आशा बाळगतो भावांनो की तुम्ही मला सपोर्ट करसाल आणि मी हा जो निर्णय घेतला आहे हा योग्य आहे का चुकीचा आहे हे कमेंटच्या माध्यमातून मला नक्कीच कळवसाल. तर भेटूया भावांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम, जय संविधान.